मंगळागौरीची कहाणी. एके वेळची गोष्ट आहे. रामपूर नावाच्या एका गावामध्ये एक सावकार त्याच्या पत्नीबरोबर राहत असे. सावकाराजवळ सगळं काही होतं. त्याच्याजवळ पैसा, सुख, ऐश्वर सगळं होतं. पण त्याला एक दुःख होतं, ते म्हणजे त्याला कोणीही मुलबाळ नव्हतं. या गोष्टीचं नेहमी त्याला दुःख वाटत असे. एके दिवशी त्या सावकाराच्या घरी एक साधू महात्मा येतात. सावकाराने त्यांचा खूप आदर सत्कार केला आणि साधूला त्यांना मूल नसल्याचे सांगितले. तेव्हा त्या साधू महात्म्याने सावकाराला श्रावण महिन्यातील मंगळवारच्या दिवशी येणारे मंगळागौरीचे व्रत करायला सांगितले आणि पूजेचा विधीसुद्धा सांगितला. त्यानंतर श्रावण महिन्यातील पहिल्या मंगळवारपासूनच सावकाराच्या पत्नीने माता पार्वतीचे पूजन आणि व्रत करायला सुरुवात केली. आता ती प्रत्येक मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करत असे. असे करत करत बरेच महिने निघून गेले, पण सावकाराच्या पत्नीने व्रत करणे सोडले नाही. एक दिवस तिच्या भक्तीने प्रसन्न होऊन माता पार्वतीने भगवान शिव यांच्याकडे सावकाराच्या पत्नीसाठी पुत्रप्राप्तीचे वरदान मागितले. त्या दिवशी सावकाराने स्वप्नामध्ये एक आवाज ऐकला की ज्या झाडाच्या खाली गणपती बाप्पा विराजमान आहे त्या आंब्याच्या झाडाचे फळ तोडून त्याच्या पत्नीला खाऊ घालावे, त्यामुळे तुला पुत्र प्राप्त होईल. त्यानंतर सावकार असं आंब्याचं झाड शोधू लागला. खूप दिवसांच्या मेहनतीनंतर शेवटी सावकाराला एक आंब्याचे झाड सापडले, ज्याच्या खाली गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन होती. सावकाराने आंबे तोडण्यासाठी झाडावर दगड मारणे सुरू केले. असं केल्यामुळे आंबा तर तुटून पडला, पण एक दगड जाऊन गणपती बाप्पांच्या मूर्तीला लागला. त्यामुळे चिडून गणपती बाप्पाने सावकाराला शाप दिला, हे स्वार्थी माणसा, तू तुझ्या स्वार्थामुळे मला त्रास दिला आहे, त्यामुळे तुलाही असाच त्रास होईल. माता पार्वतीच्या आशीर्वादाने तुला पुत्ररत्नाची प्राप्ती तर होईल, पण तो मुलगा एकवीस वर्षांपर्यंतच जिवंत राहील. त्यानंतर सापाच्या चावण्यामुळे त्याचा मृत्यू होईल. ते बोलणं ऐकून सावकार खूप घाबरला. त्याने आंब्याचे फळ घरी नेऊन त्याच्या पत्नीला खाऊ घातले, पण गणपती बाप्पांच्या शापाविषयी त्याच्या पत्नीला त्याने सांगितले नाही. काही काळानंतर सावकाराच्या घरी एका सुंदर मुलाने जन्म घेतला. सावकार आणि त्याच्या पत्नीने त्या मुलाचे नाव मनू ठेवले. पाहता पाहता मनू वीस वर्षांचा झाला. तो त्याच्या वडिलांबरोबर कामासाठी जाऊ लागला.
एक दिवस घरी परत येताना दोघीही जेवण करण्यासाठी एका झाडाखाली तलावाजवळ बसले आणि जेवण करू लागले. त्याचवेळी त्या तलावावर गावातील दोन मुली कपडे धुण्यासाठी आल्या. त्यांचं नाव कमला आणि बिमला होतं. कपडे धुत असताना दोघीही बोलत होत्या. कमला मंगलाला म्हणाली, तुझ्या लक्षात आहे का, मी कधीपासून मंगळवारी मंगळागौरीचे व्रत करत आहे. आता काही मंगळवार झाल्यानंतर मी व्रताचे उद्यापन करेल. हे व्रत केल्यामुळे मला मनासारखा नवरा मिळेल आणि मी सुखाने राहील. असे म्हणून कमला पुढे म्हणाली, मंगला, तू सुद्धा पुढच्या वर्षीच्या श्रावण महिन्यात मंगळवारपासून हे व्रत कर. त्यामुळे तुलाही अखंड सौभाग्याबरोबरच मनासारखा नवरा मिळेल. कमलाचं बोलणं ऐकून मंगला सुद्धा व्रत करायला तयार झाली. तिकडे सावकार आणि त्याचा मुलगा या दोघींचं बोलणं ऐकत होते. त्यांच्या बोलण्यातून सावकाराला समजले की कमला नावाची मुलगी त्याच्या मुलासाठी योग्य आहे, कारण ती मंगळागौरीचे व्रत करते आणि या व्रताच्या प्रभावामुळे तिला अखंड सौभाग्याचे वरदान प्राप्त आहे. असा विचार करून सावकाराने निर्णय घेतला की कमलाचा विवाह मनूबरोबर करणार. नंतर सावकार कमलाच्या मागे मागे त्यांच्या घरी जाऊ लागला. कमलाचे वडील त्या नगरातील प्रसिद्ध सावकार होते. त्यांनी कमला आणि मनूच्या विवाहासाठी संमती दिली आणि मनूचा विवाह कमलाबरोबर झाला. विवाह झाल्यानंतर सुद्धा कमलाने मंगळागौरीचे व्रत करणे सोडले नाही. ती मंगळागौरीचे व्रत नियमितपणे करत होती. तिच्या व्रताने प्रसन्न होऊन एक दिवस माता पार्वतीने कमलाला स्वप्नामध्ये दर्शन दिले आणि म्हणाली की ऐक कमला, मी तुझ्या व्रतामुळे प्रसन्न आहे, पण तुझ्या पतीचे आयुष्य कमी आहे. पुढच्या महिन्यात मंगळवारच्या दिवशी एक साप तुझ्या पतीचे प्राण घ्यायला येईल, पण तू अजिबात घाबरू नको आणि त्या सापासाठी एका भांड्यात दूध ठेव, त्याच्या शेजारी एक रिकामा मडकंसुद्धा ठेव. तो साप दूध पिऊन स्वतःच त्या मडक्यामध्ये जाऊन बसेल. मग तू त्या मडक्याचं तोंड कपड्याने बांधून टाक, ज्यामुळे तुझ्या पतीचे प्राण वाचतील. पुढच्या महिन्यात मंगळवार आला. कमलाने ती गोष्ट कोणालाही सांगितली नाही आणि माता पार्वतीने सांगितले त्याप्रमाणे सगळे केले.
साप आला आणि दूध पिऊन मडक्यामध्ये जाऊन बसला. मग कमलाने मडक्याचे तोंड बांधले आणि ते मडके जंगलामध्ये ठेवून आले. माता पार्वतीच्या कृपेमुळे कमलाच्या पतीचे प्राण वाचले. अशा प्रकारे मंगळागौर व्रताच्या प्रभावामुळे मनु शापमुक्त झाला. जेव्हा घरातील सगळ्या लोकांना ही गोष्ट समजली तेव्हा सगळे खूप प्रसन्न झाले आणि माता गौरीचे गुणगान गाऊ लागले. गावातील महिलांनी कमलाला व्रताचा विधी विचारला आणि सगळे व्रत करू लागले. मंगलाने पुढच्या मंगळवारी मंगळागौरी व्रताचे उद्यापन खूप आनंदाने केले. ब्राह्मणांना जेवू घातले आणि दानदक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त केला. अशा प्रकारे मंगळागौरीच्या आशीर्वादाने कमलाच्या पतीचे प्राण वाचले. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.